वाघला पाणी प्यायला घेऊन ये. हा ये घेऊन चल. झालं पिऊन, ठेव इथं आता, इथं ठेवायचं. जा आता हत्तीला पाणी प्यायला घेऊन ये. हत्तीला. अरे सांड प्यायला का हत्ती? हत्ती प्यायला का पाणी? झालं आता, ठेवून द्या हत्तीला, इथं ठेवून द्या. आता सिंहाला घेऊन या, सिंहाला. वाव, प्यायला का सिंह? दाखव सिंह कसा आहे, सिंह कसा आहे बघू दे मला. चिमणीला घेऊन ये आता, चिमणीला बघू दे चिमणी. वाव, छान आहे का? आता कासवला घेऊन ये पाणी प्यायला. कासवला. कासव आहे का? हा, पीप तर पाजव त्याला पाणी. पेल रे कासव पाणी. ठेवून द्या आता, कासवला ठेवून द्या. आता मगरला घेऊन या. मगर, मगर आहे का ती? ठेवा, ठेवून द्या आता. पिली मगर पण पाणी. आता मासा, माशाला आणा आता पाणी प्यायला, माशाला आणा. मासा आहे का तो? नाहीये मासा तो, चुकला तू. मासा नाहीये तो, ठेवून दे तिथं. मासा घे, हा ठेवून दे तिथं, मासा घे, माशाला घेऊन ये. हा मासा कुठे? तो पण नाहीये मासा, मासा नाहीये तो पण. मासा तिथं बघ बरं आहे का मासा? तो बघ, तो तिकडं, तो तिकडे टाकलास मासा. आण जा पाणी पाजायला, आण जा, घेऊन ये लवकर, चल.